डॉक्टर अशोक पवार, आमच्या सूनबाई सुनीता पवार, यशोदाताई राठोड, प्रतापसिंग राठोड, जाधव सर, सत्कारमूर्ती आणि सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपण देवीदास राठोड यांची सेवापूर्ती झाल्याबद्दल आपल्या कुटुंबियाच्या वतीने आणि सर्व सोयऱ्या दायऱ्याच्या वतीने सत्कार करीत आहोत. योगायोग असा आहे की आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे जे आलेले आहेत त्यांची सोयरीक मी केलेली आहे. नवरदेवाने मला विचारलं होतं की मुलगी कशी आहे आणि नवरीचा मामा माझा मित्र होता. मुलगी शिकलेली आहे, तशी शिकलेली मुलगी तुला मिळणार नाही. आणि परशुरामनं विचारलं होतं माझ्या मित्रानं, मुलगा कसा आहे, मला तसा मुलगा तुम्हाला मिळणार नाही. तर आज योगायोग असा आहे की ते आपल्या इथं उपस्थित आहेत आणि आमच्या सुनबाईनं आपल्याला सांगितलं की बाबा जगाला बदल बदलण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, तुम्ही स्वतः बदला. हेच मी तुम्हाला सात सोप्या आणि साध्या भाषेत आणखी एकदा समजावून सांगतो, कारण ते काही काही लोकांना कळलं नसेल, आणखी एकदा सांगतो मी. एक राजा होता आणि एक चोर होता. साधी एकदम सोपी गोष्ट आहे. आता चोर छोट्या मोठ्या चोऱ्या करत राहायचं, नेहमी चोऱ्या करत करत कंटाळला तो. अशा किती चोऱ्या करावं म्हणे, आता एकदा राजाच्याच घरी मोठी चोरी करू म्हणे आपण, काहीतरी चांगलं धन मिळेल म्हणे, म्हणजे आयुष्यभर चोरी करायचंही काम पडणार नाही म्हणे. मग त्यानं धाडस केलं आणि त्या राजाच्या घरी चोरी केली. आता राजाच्या घरी चोरी करणं तेवढं सोपं नसते, फार अवघड असते. आणि ते चोरी करताना तो चोर पकडला गेला. त्याला काही पश्चाताप वाटला नाही, मग छोट्या मोठ्या चोऱ्या आयुष्यभर कधी पकडलंच नाही म्हणे मला लोकांना, आता पकडलं तर काय झालं म्हणे. तर त्याला स्वतःवर विश्वास होता त्या चोराला की आपण सुटू शकतो. मग सकाळी त्या चोराला त्या राजवाड्यामध्ये राजासमोर हजर केलं आणि त्या राजाला सांगितलं, या चोरानं आपल्या राजवाड्यात चोरी केली म्हणे, अशी अशी कितीतरी क्विंटल सोनं यानं आपलं बांधून जाऊ लागलं म्हणे. रा राजदरबारामध्ये काय सोन्याचं काही कमी नसते. आता याला जेवढं उचललं तेवढं सोनं यानं घेतलं आणि निघाला आणि पकडला गेला. आता पकडल्याच्या नंतर सकाळी मग पण प्रधानानं सांगितलं याला राजाला की असं असं चोर आलता, आला पकडून आपल्यासमोर आम्ही हजर करत आहोत, याचं काय करायचं ते सांगा.
मग राजानं सांगितलं, तू असं चोरी केल्या तर तुला शिक्षा करावं लागते म्हणे, काहीतरी शिक्षा तुला करावंच लागेल. अरे त्या राजाचं एक हे होतं, आठ होती वा कुठेही असते ती, तुला शिक्षा करायच्या अगोदर तुझी इच्छा काय ते सांग म्हणे. त्या चोराला राजानं विचारलं, तुझी अंतिम इच्छा काय असेल तर आम्ही त्याला आम्ही ती पूर्ण करूच म्हणे. तर तसं ठरल्यावर मग त्या चोरानं सांगितलं, माझी एक इच्छा आहे म्हणे, पूर्ण करता का? हो म्हणे. म्हणे मला मरायच्या अगोदर सोन्याची शेती करायची म्हणे, सोन्याची. आता सोन्याची शेती करायची म्हणे, राजाला वाटलं हे तर लय फायद्याचं दिसायला म्हणे, आपल्याजवळ किती सोनं असेल म्हणे, दहा क्विंटल वीस क्विंटल, पण हे सोन्याची शेतीच करतो म्हणायला म्हणे, हे आपल्या फायद्याचं चोर दिसायला म्हणे. मग ते ठीक आहे म्हणे, तुला काय सहकार्य लागेल ते काय सांग म्हणे, मी करायला तयार आहे, तुला जे सहकार्य पाहिजे ते आम्ही करायला तयार आहे, तू सोन्याची शेती करून दाखव म्हणे. मग त्या चोरानं सांगितलं, मला एक इमानदार माणूस पाहिजे म्हणे, इमानदार माणूस असेल तरच ती सोन्याची शेती होते, नाही तर त्याचं सहकार्य घेतल्याशिवाय सोन्याची शेतीच होत नाही म्हणे. असं झाल्यावर मग राजानं सुरुवात सुरुवात केली आपल्या दरबारामध्ये, आपल्या राज्यामध्ये इमानदार कोण आहे त्याचा शोध घ्यायला सुरुवात केलं. आता जसं मंत्रिमंडळ एकनाथ शिंदेचं, शिक्षण मंत्री, महसूल मंत्री, सगळे मंत्री आहेत ना, ग्रामविकास मंत्री, अशा प्रकारचे त्या राजाजवळ सगळे मंत्री होते वीस पंचवीस. एका एका मंत्र्याला त्या राजानं बोलवलं, मग चला म्हणे इमानदार कोण आहे याचा, चला इमानदार कोण आहे, सगळ्याचा शोध घेतला पण इमानदार कोणीच सापडला नाही. प्रत्येकाला वाटलं माझ्या हातून ते एक चूक झालेलीच आहे, मग मी कसं काय इमानदार राहिलो. असं करत करत ते पण प्रधानावर वेळ आली. म्हणून राजाला राजानं सांगितलं, प्रधान तुम्ही नाही म्हणे राजा, माझ्याकडून एक चूक झालेली म्हणजे एकदा. मग सगळे संपल्यावर राजावर पाळी आली, राजावर पाळी आली ना. मग आता प्रधान म्हणला, राजे तुम्ही म्हणे, नाही म्हणे लहानपणी माझ्याने चुका झालेल्या आहेत म्हणे. आता त्या चोराची अंतिम इच्छा जर पूर्ण होत नसेल तर त्याला शिक्षा कशी भेटणार? तो हुशार चोर होता, त्याला ती शिक्षा माफ झाली आणि त्या सो त्यानं जेवढं सोनं चोरलं होतं त्याच्या दुप्पट सोनं त्या राजाने त्याला देऊन त्याचा सत्कार करून त्याला वाट लावलं. तर आपल्या प्रत्येकाकडून छोट्या मोठ्या चुका होतच राहतात. एखादा कोणी पकडला जातो, कोणी सुटून जातो, ती गोष्ट वेगळी आहे. इमानदार माणूस कमी जास्त आहे असतात, पण चुका होतच राहतात माणसाकडून. तर असं कधी समजू नये की बा माझ्या मी लईच मोठा आहे, माझ्याकडून चुकाच होत नाही, तसं काही नसते. आता आमच्या देवदासनं तीस वर्ष सेवा केली, आत्ताही तो रिटायर झाला असं वाटत नाही. पडलेलं काम कोणतंही करो, कोणतंही असो, आम्ही पाहतो आता आम्ही कधी कधी बकऱ्याची बळी देत असतो दसऱ्याला, दिवाळी, होळीला, याला त्याला, ते सगळ्यात अगोदर तिथं देवीदास असते.
पाणी आण, हे कर, ते कर. आता त्याचं वय आहे का? मुलं नसतात कुठे कामाला, पण तो असतो सगळ्यात अगोदर. त्याच्यामुळे मी त्याला पुढच्या आयुष्याच्या शुभेच्छा देतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.